श्री स्वामी समर्थ Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्याला 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची जितकी सेवा करणं शक्य आहे तितकी आपण सर्वांनी सेवा करायची आहे. आपल्या सर्वांचा जो बँक बॅलन्स आहे म्हणजे भक्तीचा बँक बॅलन्स आहे तो आपल्याला वाढवायचा आहे, जेणेकरून आपल्याला या 7 दिवसामध्ये आपल्याला जेवढी सेवा करणं शक्य आहे तेवढी आपण सेवा करायची आहे. यामध्ये आपल्याला गुरुचरित्र हे पारायण हे नक्कीच करायचं आहे. आपल्याला जर सामूहिकरित्या जर केंद्रात जाऊन जर हे जर पारायण करणं जर शक्य झालं तर नक्कीच आपण सामूहिकरित्या हे पारायण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन करावं. पण जर आपल्याला जर केंद्रात जाऊन जर हे पारायण करणं शक्य जर नाही झालं तर आपण घरी नक्कीच हे पारायण आहे ते आपण करावं खरंच, कारण ही श्री स्वामी समर्थ महाराजांची खूप उच्च कोटीची, दत्त महाराजांची खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र आहे असा बदल नक्कीच आपल्याला म्हणजे जर तुम्ही जर हे पारायण केलं तर ते तुम्हाला जाणवेल, कारण मीही हे पारायण केलं होतं. खरंच खूप छान असा अनुभव आहे या पारायणाचा. खरंच ते तुम्ही करून बघा, कारण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला खूप छान अशी संधी आलेली आहे आपल्याला स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करण्याची. कारण यानंतर आपल्याला सामूहिक पारायण करण्याची संधी डायरेक्ट डिसेंबरमध्ये दत्त महाराजांच्या जयंतीच्या वेळेसच आपल्याला मिळणार आहे, तोपर्यंत नाही. आपण घरी करू शकतो, पण सामूहिकरित्या पारायण करणं म्हणजे आपल्याला 10 पटीने त्याचं पुण्य मिळतं. म्हणजे त्या ठिकाणी जेवढे लोक पारायणासाठी मिळेल म्हणजे बसलेले असतात तेवढे आपलं ते ग्रंथ आहे तेवढं वाचन होतं, तेवढ्या संकेताने तेवढं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून सामूहिकरित्या आपण पारायण करण्यासाठी नक्कीच जर इच्छुक असाल तर नक्कीच आपल्याजवळ जिथे केंद्र असेल तिथे किंवा जिथे सामूहिक गुरुचरित्र पारायणाचं चालू असेल तिथे नक्कीच तुम्ही करावं. आणि जर आपल्याला ह्या गुरुचरित्र पारायणाचं जे पारायण आहे ते जर करणं जर शक्य नसेल किंवा त्याचे कारण नियम अटी खूप असतात, त्या नियम अटी जे पाळून म्हणजे ज्या नियम अटी आहेत त्या खूप कडक असतात, त्या सर्व काही पाळून आपल्याला जर करणं जर शक्य नसेल काही कारणास्तव, तर आपण याऐवजी स्वामी समर्थांचं श्री स्वामी समर्थ सारा अमृत आहे त्याचं आपण पारायण आहे ते 7 दिवस म्हणजे 7 दिवसाचं कंटिन्युअली एक जो त्यांचं जे सारामृत जे पुस्तक आहे त्याचं एका दिवसात एक पारायण करायचं, म्हणजे त्यांचे 1 ते 22 जे अध्याय आहेत त्याचं पठण आहे ते आपल्याला एका दिवसात करायचं आहे. खूप छोटे छोटे अध्याय आहेत, असे आपल्याला त्यांची 7 पारायणं आपली या 7 दिवसामध्ये होतील. ही ही खूप स्वामींची उच्च कोटीची सेवा आहे. जर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण नाही करणं शक्य झालं तर या प्रकारची सेवा आहे ती आपण करू शकतो. त्याचबरोबर दुसरी आणखीन कोणती सेवा आहे ती आपण या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये करू शकतो. म्हणजे आपल्याला ग्रंथाचं वाचन करणं, स्वामी चरित्र सारामृताचंही वाचन नाही करणं शक्य झालं किंवा गुरुचरित्राचंही जे पारायण आहे तेही करणं आपल्याला शक्य नाही झालं तर आपण रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो जप आहे तो आपण करायचा आहे. ही ही सेवा आहे, ही ही उच्च कोटीची सेवा आहे, तेही आपण करू शकता. त्याचबरोबर या सेवेबरोबरही आपण दुसरी एक सेवा आहे म्हणजे तारक मंत्र. हा जो तारक मंत्र आहे त्याचं 11 वेळा पठण आहे ते आपल्याला करायचं आहे आणि यातून आपल्याला तीर्थही आपण तारक मंत्राच्या पाण्याचं तीर्थ आहे तेही तयार करू शकतो. ही ही सेवा आहे स्वामींची, खूप अशी प्रभावशाली सेवा आहे, हीही आपण सेवा करू शकतो. ह्या ज्या सर्व सेवा सांगितलेल्या आहेत यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा केलीही तरी चालू शकते. आपल्या वेळेनुसार आपल्याला जसा वेळ भेटेल तशी आपण आहे ती ही सेवा करू शकतो. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकता, बिना संकल्पाचीही जरी केली तरीही चालू शकते. आता काही महिला आहेत त्यांना मासिक धर्म आहे, खूप पारायण करण्याची इच्छा आहे किंवा नामस्मरण जे 11 माळी जप आहे ते करण्याचं किंवा तारक मंत्र अशा भरपूर इच्छा आहेत, पण आता त्यांना करणं शक्य नाही, मासिक धर्म त्याच पिरियडमध्ये येणार आहे, तर अशा महिलांनी काय करावं? तर त्यांच्यासाठीही मी सेवा सांगते. म्हणजे ही सेवा त्या कालावधीमध्ये केली तरीही चालू शकते, कारण ती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं अखंड नामस्मरण, स्वामी महाराजांचं अखंड नामस्मरण आपण करू शकतो. हो, आता तुम्ही म्हणसाल की आपण सेवा ही कशी करू शकतो? आपण देवाच्या समोर नाही बसू शकत किंवा जी माळ आहे तीही आपण म्हणजे मंत्रजप करण्यासाठी आपण त्या माळेचा वापर नाही करू शकत, पण आपण आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्रजप आहे तो अखंड करू शकतो. ही सेवा आपण आपल्या मासिक धर्माच्या कालावधीमध्ये जरी केली तरीही चालू शकते. याला कोणतंही असं म्हणजे बंधन नाही किंवा आपण हे करू शकत नाही असं नाही, कारण देवाचं नाव घेण्यासाठी कधीच बंधन नसतं. म्हणून आपण देवाचं नाव आहे, देवाचं नामस्मरण आहे ते या तुमच्या ज्या मासिक धर्माच्या जर पिरियडमध्ये तुम्ही जरी केलं तरीही चालू शकतं, तरी ते घेतलं तरीही चालतं. म्हणून तुम्ही जर तुम्हाला असा मासिक धर्म असेल आणि सेवा करण्याची खूपच इच्छा आहे तर तुम्ही अशा प्रकारे सेवा आहे ती करू शकता. कारण या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढी आपण सेवा आहे ती करायची आहे.
त्याचबरोबर ज्यांच्याजवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे त्यांनी जर आपल्याला पारायणाला बसणं जर शक्य नाही झालं तर त्यांनी कमीत कमी याग आहे किंवा प्रहर आहेत याच्यातही समाविष्ट व्हावे. याग म्हणजे रुद्रयाग, स्वामी याग अशा प्रकारचे यागाचे प्रकार आहेत बरेचसेच. त्या यागाच्या प्रकारांमध्ये आपण नक्कीच सहभागी होऊन आपण ती सेवा आहे तीही आपण सेवा करू शकतो या प्रकारच्या सेवा. त्याचबरोबर प्रहर म्हणजे अखंड नामस्मरण असतं की 30 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत कंटिन्यूली नामस्मरण हे चालू असतं. त्याचबरोबर वीणावाद्य आहे तेही कंटिन्यूली चालू असतं. स्वामींचं जे सारामृत जे पुस्तक आहे त्याचंही जे पारायण आहे त्याचंही त्या ग्रंथाचं जे वाचन आहे तेही कंटिन्यूली असतं. हे सगळं प्रहरमध्ये मोडलं जातं. हे सगळं कंटिन्यूली म्हणजे बिना स्टॉप, अगदी एक मिनटंही हे बंद नसतं. अशा प्रकारचे हे जे प्रहर आहेत याच्यामध्ये आपण सहभागी होऊ शकता आणि ही जी सेवा आहे तुम्ही ती करू शकता. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार यामधील कोणती सेवा आहे ती तुम्ही करू शकता, पण सेवा आहे ती नक्की करायची आहे. कारण आपल्याला जेवढी सेवा स्वामींची करणं शक्य आहे तेवढी आपण नक्की या 7 दिवसामध्ये सेवा करावी आणि आपल्या आयुष्याचं सोनं आहे ते नक्कीच करून घ्यावं. कारण स्वामींची सेवा करावं तेवढं खरंच खूप कमी आहे आणि हा खूप सुंदर योग आलेला आहे आणि खूप सुंदर अशी संधी आलेली आहे. या संधीचं नक्कीच सर्वांनी सोनं करावं. खरंच महिलांनो, या ज्या सर्व सेवा आहेत ह्या तुम्ही करून पहा, तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामींची आपण सेवा केल्यानंतर स्वामी महाराज हे आपल्याला प्रचिती देतात म्हणजे देतातच. कारण खूप असे छान अनुभव बऱ्याच जणांना आलेले आहेत, बऱ्याच ताईंना खूप छान अनुभव आलेले आहेत. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये या सर्व सेवा आहेत, या सेवा म्हणजे सर्वच आहेत, या नाही या सर्वच कराव्यात असं नाही, यातील कोणतीही सेवा जरी केल्या तरी चालतील, पण नक्कीच या सेवा करून पहा, खूप छान असा अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.